नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटचा प्रमुख यासिन मलिक यांनी दिल्लीच्या हायकोर्टामध्ये एक शपथपत्र दाखल केलेलं आहे. पंच्याऐंशी पानाच्या या शपथपत्रामध्ये त्यांनी जे नमूद केलंय त्यांनी खरं म्हणजे काँग्रेसची झोप उडालेली असणार आहे. असं काय घडलं त्या शपथपत्रामध्ये, त्यांनी काय नमूद केलेलं आहे? पहिली गोष्ट म्हणजे आपण यासिन मलिक कोण याची थोडक्यात माहिती घेऊ. एकोणीसशे नव्वद साली जेव्हा काश्मीरमध्ये प्रचंड उठाव झाला आणि पाकिस्तानचे सगळे हस्तक तिकडे घुसलेले होते, ते आवाहन करत फिरत होते की काश्मीरी पंडितांनी, ते आठवत असेल तुम्हाला, की एक तर इस्लाम स्वीकारा अन्यथा काश्मीर सोडून जा, आणि जर का ह्या दोन्ही गोष्टी करणार नसाल तर तुम्हाला इथे ठार मारलं जाईल. अशी जी वॉर्निंग दिल्या जात होत्या लाऊडस्पीकर वरून, मशिदीतल्या लाऊडस्पीकर म्हणून वॉर्निंग देत होते, भिंतींवरती घोषणा लिहिल्या जात होत्या याच अर्थाच्या, आणि काश्मीरी पंडित जिथे राहत होते तिथे सुद्धा अशा पद्धतीचे संदेश हे चिकटवले जात होते. या भीतीप्रद अवस्थेमध्ये काश्मीरी पंडितांना रातोरात काश्मीर सोडण्याचा निर्णय घ्यावा लागलेला होता आणि हे स्वतःच्याच देशामध्ये निर्वासितासारखे काश्मीरी पंडित येऊन पडले. काही जम्मूमध्ये, काही त्यांनी दिल्लीमध्ये आश्रय घेतला. हातामध्ये जे काही मिळेल ते जट जवाहीर सुद्धा नव्हता, जे काही साधे अंगावरचे कपडे घेऊन माणसं बाहेर पडली, कारण लपून छपून बाहेर पडावं लागत होतं. कोणी गाजावाजा करून गाडीवर सामान घेऊन येऊ शकला नव्हता. त्या अत्यंत समृद्ध अशा हवेल्या सगळ्या तिथल्या तिथे सोडून सगळ्यांना यावं लागलं. तेव्हा त्यांच्या छातीवरती दगड ठेवून माणसं आली आणि इतकं केल्यानंतर सुद्धा जे सोडू शकले नाहीत त्यांच्या तिथे हत्या झाल्या, त्यांच्या मुली पळवल्या गेल्या आणि अत्यंत निर्घृण कृत्य काश्मीरमध्ये त्यावेळी केली गेली. असं म्हटलं जातं की बहुसंख्येने पंडितांना वाचवण्याचं काम त्या काळामधले जम्मू काश्मीरचे राज्यपाल जगमोहन यांनी केलं. जगमोहनवरती हेच आरोप लावले जातात की तिथे तर काहीच घडणार नव्हतं, तुम्ही फोबिया तयार केला, इस्लामोफोबिया, आणि पंडितांना उगाचच बाहेर, आम्ही तर काहीच केलं नव्हतं असा सगळे दावा करतायत. पण ही जी आणि ही सगळी घटना जी आहे ती एकोणीसशे नव्वद जानेवारीतली आहे. सव्वीस जानेवारीला काश्मीरमध्ये हे जे जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंटवाले होते ते आझादी डिक्लेअर करणार होते. ही राजकीय परिस्थिती आली होती. तुम्ही जर का जगमोहन यांचं पुस्तक वाचलं तर त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण इतिहास नमूद केलेला आहे की त्यावेळेचं वातावरण काय होतं आणि काही आठवड्यामध्ये त्यांनी संपूर्ण काश्मीरची परिस्थिती कशी काबूत आणली. एकोणीस जानेवारीला त्यांचं पोस्टिंग झालं आणि सव्वीस जानेवारीला जे ठरलेलं होतं तो डाव हाणून पाडत त्यांनी अखेर तिरंगा फडकवला काश्मीरमध्ये. पण त्यांना हे जे यश प्राप्त झालं ते सहन न झाल्यामुळे त्यांच्यावरती राजीनामा देण्याची पाळी आणली गेली आणि ती आणली गेली ती सुद्धा काँग्रेसचे तत्कालीन नेते श्री राजीव गांधी यांनी संसदेमध्ये एक वाचून दाखवलं आणि त्याच्यामध्ये एका माणसाचा आरोप होता जगमोहन याच्या विरोधामध्ये, त्याच्या विरोधात प्रचंड खळबळ माजवली गेली आणि तत्कालीन सरकार नव्वद साली डळमळीत सरकार होतं, पूर्ण बहुमताचं सरकार नव्हतं, त्यामुळे त्यांच्या पुढे झुकून जगमोहन यांना राजीनामा देऊन काश्मीरमधून परत यावं लागलं होतं. हा तो काळ आठवा तुम्ही. याच काळामध्ये या यासिन मलिकनी भारतीय वायुदलाच्या तीन ऑफिसर्सना सरेआम गोळ्या घालून त्यांची हत्या केलेली होती. या सगळ्या त्याच्या गुन्ह्यांसाठी काँग्रेस सरकारनी त्याला कधीही पकडला नाही आणि त्याच्यावर कुठलेही खटले भरले गेलेले तुम्हाला दिसणार नाही. थोडेफार जे काय नाटकी भरले गेले आणि ते अशा पद्धतीने चालवले गेले की त्याचा काय मागूच राहणार नाही. सरते शेवटी दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी सरकार आलं तेव्हा सर्व पुराव्यानिशी दोन हजार सतरा मध्ये पतियाळाच्या कोर्टामध्ये एक केस दाखल केली गेली आणि त्याच्यामध्ये यासिन मलिक हा टेरर फंडिंग मध्ये इन्व्हॉल्ड होता असा त्याच्यावर आरोप ठेवला गेला. टेरर फंडिंग लोकांकडून पैसा जमा करायचा आणि मग त्याचा विनियोग हा काश्मीर मधल्या जमावाला चिथावणी देण्यासाठी, त्या प्रक्षुब्ध जमावाच्या कडून अनेक हिंसक हालचाली करून घेण्यासाठी, कृत्य करून घेण्यासाठी त्याचा वापर करायचा असे आरोप त्याच्यावर ठेवले गेलेले होते. हे सगळे आरोप कोर्टाने मान्य केले. दोन हजार बावीस साली ज्यावेळी पतियाळा कोर्टाचा निकाल आला त्यावेळी कोर्टाने हे नमूद केलं की हा माणूस गिल्टी आहे, अपराधी आहे आणि त्यांच्यावरचा अपराध सिद्ध करू शकली नाही. आता यानंतर टेरर फंडिंगसाठी त्यांच्यावरती राजद्रोहाचा सुद्धा आरोप लावला गेलेला होता. राजद्रोहाच्या आरोप असल्यामुळे कोर्टाने असा निर्णय दिला की रेअरेस्ट ऑफ the rare हा जर का आपण क्रायटेरिया लावला तर त्यांना मृत्यूदंडाची सजा देता येत नाही, त्यांना आम्ही जन्मठेप त्यांना सुनावली गेली. आणि मग जन्मठेप सुनावलेले यासिन मलिक हे तुरुंगात होते. दोन हजार बावीसच्या निकालाच्या विरोधात त्यांनी एक अर्ज केलेला होता. दोन हजार पंचवीस साली आता तो अर्ज दिल्ली हायकोर्टासमोर असताना हाफिज सईदनी एक नवीन शपथपत्र कोर्टासमोर सादर केलेलं आहे. हे शपथपत्र पंच्याऐंशी पानाचं शपथपत्र आहे आणि त्याच्यामध्ये ते राहुल गांधी म्हणतात ना काय ते त्यांच्याकडे काय अणु बॉम्ब आहे, हायड्रोजन बॉम्ब आहे आणि कुठले कुठले बॉम्ब आहेत त्यांचंच त्यांना माहिती. त्यातला एक मोठासा बॉम्ब जो आहे तो त्या पंच्याऐंशी पानी शपथपत्रामध्ये दडलेला आहे. यासिन मलिक त्या शपथपत्रामध्ये असं म्हणतात की माझ्यावर मी राजद्रोहाचा आरोप लावला, पण मी जिथून टेरर फंडिंग केलं असं तुम्ही म्हणता त्या लोकांना भेटण्यासाठी तर मला भारत सरकारने पाठवलेलं होतं. भारत सरकार कोण? मी चुकीचा उल्लेख केला, मी खरं म्हणजे त्याला सोनिया सरकार म्हणायला पाहिजे. यासिन मलिक काय म्हणतोय लक्षात घ्या तुम्ही. यासिन मलिक म्हणतो आहे की तत्कालीन आयबीचे special director V K Joshi असं त्यांनी नाव त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्यातली चलाखी तुमच्या लक्षात येईल की आता जी ज्या व्यक्ती मृत आहेत त्यांच्याच नावाने त्यांनी हे अफिडेव्हिट केलेलं तुम्हाला दिसेल. तेव्हा व्ही के जोशींनी माझ्याशी संपर्क साधला आणि त्यांनी मला सांगितलं की पंतप्रधान तुम्हाला भेटू इच्छितात. त्यानंतर मला पंतप्रधानांची भेट घेण्यासाठी म्हणून नेण्यात आलं. मी जेव्हा पंतप्रधानांना भेटलो त्यावेळी तेव्हाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एम के नारायणन सुद्धा तिथे उपस्थित होते. आणि त्या भेटीमध्ये मला पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी धन्यवाद दिले. हे धन्यवाद कशासाठी दिलेले होते? तर व्ही के जोशींनी त्यांना असं सांगितलेलं होतं यासिन मलिकला की तू पाकिस्तानात जा आणि तिथे हाफिज सईदला भेट आणि पंतप्रधानांचा जो संदेश आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचव. तशा पद्धतीने मी हाफिज सईदला भेटलो, त्यांचा त्याला मनमोहन सिंगांचा संदेश दिला आणि मी परत आलो. आता हे जर का काम मला तत्कालीन सोनिया सरकारने माझ्यावर सोपवलेलं होतं तर हा राजद्रोह कसा काय असू शकतो, असा प्रश्न यासिन मलिकनी कोर्टासमोर उपस्थित केलेला आहे. आता एक लक्षात घ्या, ह्या सगळ्यातली चलाखी कशी आहे. व्ही के जोशी आज कदाचित हयात नाही, एम के नारायण मला आठवत नाही आता, पण मनमोहन सिंग सुद्धा. तर अशा ह्याच्यामध्ये पण एक गोष्ट असते, जर का अशा पद्धतीची भेट घेतली गेली असेल, व्ही के जोशी असतील किंवा, तर त्याची सरकारी नोंद कुठे ना कुठेतरी असते जी सरकारला प्रोड्यूस करावी लागेल.
यासिन मलिक मनमोहन सिंगला भेटला ह्याच्यामध्ये तर काही निर्विवाद भेटलाय, कारण त्याचे त्यावेळेचे फोटो सुद्धा तुम्ही त्याच्या त्यांच्यासोबतचे बघितले असतील. तर त्या संभाषणामध्ये काय झालं ह्याचं व्हेरिफिकेशन करायला आज दुसरा कोणी नाही तर केवळ यासिन मलिक आहे. मग त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला समजा आपण, तर या सगळ्याचा अर्थ तुम्ही काय काढू शकाल मला सांगा. याचा अर्थ असा आहे की हाफिज सईदला भेटण्यासाठी म्हणून अमन की यात्रा निघालेली होती आणि ज्याचा पुरस्कर्ता कोणाला बोलवला गेला म्हणून यासिन मलिक, जो काश्मीरचं विघटन मागत होता. हा प्लॉट कसा आहे बघ, ही अमन की यात्रा होती यांची. ती मोठे मोठे पत्रकार तुम्हाला आणि मला उल्लू बनवत होते त्यावेळेला की कशी भारत पाक शांतता महत्वाची आहे, बॅकडोर चॅनेल महत्वाचा आहे, पीपल टू पीपल कॉन्टॅक्ट महत्वाचा आहे. हे सगळं आपल्याला डोस पाजले जात होते. आणि त्यावेळेला बॅकएंडला काय चाललेलं होतं, यासिन मलिक जर का हे म्हणत असेल की भारत सरकारने मला भेटायला सांगितलं, तर तो भेटायला गेला, त्याचा खर्च कोणी दिलेला होता आणि त्या खर्चाचे तपशील यासिन मलिक कोर्टासमोर सादर करणार आहे का, हा प्रश्न आहे. प्रश्न असा येतो की सोनिया सरकारने मुळातच अशा प्रकारे हाफिज सईदचे पाय धरण्यासाठी यासिन मलिकला का पाठवला आणि नेमका काय मेसेज दिला गेलेला होता? हाफिज सईद हा माणूस तुमच्या आणि मला अज्ञात आहे असं नाहीये. हाफिज सईदची जी ऑर्गनायझेशन आहे त्या ऑर्गनायझेशननी सव्वीस अकराचा शेवटी हल्ला घडवून आणला, ही गोष्ट आज लपून राहिलेली नाही. आणि त्यासाठी पाकिस्तान सरकारला सुद्धा आम्ही हाफिजला तुरुंगात ठेवलंय म्हणून सांगावं लागलं. अर्थात पाकिस्तानच्या तुरुंगाला रिव्हॉल्व्हिंग डोअर्स असतात, इथून माणूस आत गेला आणि तिथून बाहेर पडला कोणाला कळत नाही. त्या हाफिज सईद खरोखरच तुरुंगात होता का नव्हता ह्याचं व्हेरिफिकेशन तुम्ही आणि मी इथे बसून नाही करू शकत. पण त्याच्यावरचे आरोप गंभीर होते आणि त्याला आमच्या ताब्यात द्या म्हणून भारत सरकारने तंबी दिलेली असून सुद्धा पाकिस्तान सरकारने कोणतीही पावलं उचललेली नाही, कोणतीही उचललेली नाही. आज तो घोषित दहशतवादी आहे आणि त्याची जी ऑर्गनायझेशन आहे लष्कर ए तोयबा, त्याच्यावरती त्याच्या हेडक्वार्टर्स वरती ऑपरेशन सिंदूर मध्ये कसा अटॅक केला गेला हे आपल्याला माहिती आहे. तेव्हा ही सगळी बॅकग्राऊंड असलेला यासिन मलिक आज कोर्टासमोर बचाव काय करतोय याचं गांभीर्य लक्षात घ्या की सोनिया सरकारच्या राजवटीमध्ये हे सगळं दोन हजार सहा साली घडलं आणि त्यानंतर मुंबईचा हल्ला झालेला आहे. तेव्हा तुम्ही कोणत्या प्रकारच्या लोकांना जवळ करत होता ज्यांनी दोन हजार आठचा हल्ला घडवून आणला?
मग तुम्हाला तुम्ही सुद्धा त्यात सामील होता असा आरोप जर का कोणी तुमच्यावरती केला तर तो खोटा ठरू शकतो का? यासिन मलिक यांचा प्रश्न संयुक्तिक आहे. मी राजद्रोहाचा गुन्हा केला असेल तर मग तत्कालीन पंतप्रधानांचं काय? आणि तिथे ते कठपुतळी पंतप्रधान म्हणून वावरत होते हेही आता पुढे आलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये सगळ्या दोऱ्या, सत्तेच्या दोऱ्या कोणाच्या हातात होत्या? कोणाच्या हातात होत्या सांगा मला. त्यांच्यावर राजद्रोह का नाही लावू शकत तुम्ही? यासिन मलिकने जर का असा प्रश्न विचारला तर आपण काय उत्तर देणार होतो? यासिन मलिक ला डिफेंड करायचा, बचाव करण्याचा त्याचा प्रश्नच येत नाही, कारण त्याच्या सगळ्या पापांचा पाढा मी तुमच्या समोर वाचून दाखवला. आता तो यासिन मलिक त्याची कोण म्हणे <clears throat> एक त्यांनी तरुण पाकिस्तानी महिलेशी लग्न केलं, त्यांना तेरा वर्षाची मुलगी आहे वगैरे, आणि तिचे बरेच अधूनमधून मुलाखती येत असतात. त्यांच्या महिलेने सुद्धा एक आवाहन करून त्यांना सोडून द्यावं वगैरे असे सगळे गोष्टी चाललेल्या असतात. मानवतेचे अं त्यांना मोठे डोह फुटतात. ते तुमच्या पहलगामसाठी मानवता वगैरे काही नसते. मानवता राखून ठेवलेली आहे ती हाफिज सईदसाठी आणि यासिन मलिकसाठी असो. पण ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ जो आहे तो अधोरेखित करायला पाहिजे. आज राहुल गांधी मोठे सांगतायत जेन झीनी रस्त्यावर उतरावं, तेव्हा ही जेन झी कोण आहे राहुल गांधी याचाही आम्हाला सांगा एकदा. प्लॅन काय आहे नेमका, आणि याच्या अगोदर तुम्ही कोणते शांतीदूत पाकिस्तानात पाठवले आणि तिथे काय खलबत झाली आणि तिथून इथे कुठले कट रचले गेलेले आहेत हे सुद्धा एक ना एक दिवस प्रकाशात जरूर येतील. काही कुठची गोष्ट अंधारात राहू शकत नाही हे लक्षात घ्या. कुठे ना कुठेतरी आपल्या पापांचा पाडा वाढला जातो, वाचला जातो आणि तो तुमच्या खात्यात जमा होतो. हेच राहुल गांधी होते ना ज्यांनी त्या काळच्या अमेरिकन अम्बॅसेडरला काय सांगितलं की मला हिंदुस्थानामध्ये जर का सर्वात मोठी भीती कुठची वाटत असेल तर ती हिंदू टेररची भीती आहे, हिंदू टेररिझम याची भीती. यांचेच मोठे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग हे हिंदू टेररचा जप करत होते. त्यांचे गृहमंत्री शिवराज पाटील तिथे हल्ला झाल्यानंतर ड्रेस बदलण्यामध्ये मग्न होते आणि त्याच्यासाठी विमान विलंबाने सोडलं गेलं. अझीज बरुनींनी ते आठ दिवसामध्ये पुस्तक पब्लिश केलं आणि त्या पुस्तक पब्लिकेशनसाठी दिग्विजय सिंग हजर होते. कसे काय हुआ, काय प्रकार आहे हा?
तेव्हा ही पाळंमुळं किती खोलवर गेलेत त्याचा विचार करा. यासिन मलिकनी अगोदर बोलला नाही तो, दोन हजार बावीस नंतर आत्ता अफिडेव्हिट करतोय, लक्षात घ्या तुम्ही. सतरा सालची केस आहे आणि आता पंचवीस साली तो म्हणतो की मला तर सोनिया सरकारने पाकिस्तानात पाठवलं होतं हाफिज सईदला भेटायला. मग ते का पाठवलेलं होतं? सरकारने जर का पाठवलं होतं तर त्याची काही नोट आहे का सरकार दप्तरी, की काय मेसेज काय दिलेला होता? हो, छान काम करतोयस हं हाफिज सईद तू बाळा, असंच हिंदूंना मारण्याची कारस्थानं कर आणि भारतावरती हल्ले घडवून आण, हा मेसेज होता. मग कोणता मेसेज होता, कसली अमन की यात्रा होती, कळायला मार्ग नाही भेटणार. येईल, पण हळूहळू सत्य बाहेर येईल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.